नमस्कार मित्रांनो, कमळी पंचवीस सप्टेंबर भागामध्ये स्वानंदी देवीच्या मंदिरात जात असते. त्याच वेळेस तिला अंजलीचा फोन येतो आणि त्या दोघी छान बोलतात. अंजली आजी आजोबांचं खूप कौतुक करते आणि स्वानंदीला सांगते, आज रात्री नाटक आहे, तू नक्की ये बरं का. स्वानंदी म्हणते, हो मग येणारच. आता स्वानंदी फोन ठेवते आणि जोगतीन येते आणि म्हणते, अंबाबाईचा उदो उदो, कशी आहेस पुरी? स्वानंदी म्हणते, मी छान, तुम्ही कशा आहात? ते आता स्वानंदीच्या कपाळी मळवट भरते. अंगावर हिरवी साडी, कपाळाला मळवट. स्वानंदी अगदी देवीसारखी दिसत असते. आजीने स्वानंदीसाठी हिऱ्याची अंगठी घेतलेली असते. मंदाकिनी म्हणते, द्या इकडे, मी घेऊन जाते. पण समर अचानक बोललेला असतो, नाही नाही नाही, मी घेऊन जाणार. सगळे आश्चर्याने बघायला लागतात. तो म्हणतो, नाही म्हणजे त्याला फिनिशिंग राहिलं ना म्हणून, आणि मी देतो ना रोहनच्या ताईला, त्यांना नाही आवडली तर आपण बदलून घेऊ. आता नकळत समर स्वानंदीच्या अंगठीत गुंतलेला असतो. तो हिऱ्याची अंगठी हातात घेतो आणि एकटक बघत असतो आणि म्हणतो, रोहनच्या ताईला ही खूप छान दिसेल. पण मलिकाचा नुसता जळफळाट चालू असतो. स्वानंदीला हिऱ्याची अंगठी घेतलेली तिला अजिबात आवडत नाही. इनफॅक्ट सरपोतदारांसाठी खर्च केलेलाच तिला आवडत नसतो. तिची आता खूप तडफड चालू असते. आता ती ठरवते की स्वानंदीला संपवायचं. अंशुमन म्हणतो, मॉम तू काळजी करू नको, मी पहिलेच माझी माणसं पाठवले. आता अंजलीचा फोन येतो. ती घाबरत सांगते, स्वानंदी इथे खूप गुंड आलेत आणि आपल्या वृद्धाश्रमावर बुलडोजर चालवणार आहेत, सगळे आजी आजोबांना मारतायत ग. स्वानंदी म्हणते, काय? आणि तातडीने ती वृद्धाश्रमामध्ये पोहोचते. एकाला ढकलते आणि हातामध्ये त्रिशूळ घेते. एकाला खाली पाडून त्याच्या छातीवर त्रिशूळ पकडते. तिची हिंमत आणि रूप बघून एकजण कौतुकाने बघायला लागतो. स्वानंदी म्हणते, तुम्ही माणसं आहात की हैवान? बुलडोजर पुढे आलं ना तर बघा. आता पुढे येत असतं ती मोठ्याने ओरडते, थांबा म्हटलं ना, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. एकजण म्हणतो, या बांगड्या घातलेल्या हाताने बुलडोजर कसं अडवणार? स्वानंदी त्याला त्रिशूळ लावत म्हणते, ए ह्या बांगड्यांमध्ये किती ताकद आहे हे माहिती का तुला? बाईने जर ठरवलं ना ती अख्खं जग जिंकू शकते आणि तुझ्यासारख्या नराधमाला जगापासून वाचवूही शकते. तो माणूस म्हणतो, सॉरी सॉरी. स्वानंदी म्हणते, बोला कुणी पाठवलं तुम्हाला? ते म्हणतात, समर राजवाडे. ते म्हणते, शक्यच नाही, समर राजवाडे असं कधीही करू शकत नाही. ते म्हणतात, खरंच मॅडम, आम्हाला समर राजवाडेनेच पाठवलं, कारण तसं त्यांना अंशुमानने सांगितलेलं असतं. ते लोक निघून जातात. अंजली म्हणते, स्वानंदी आता काय करायचं गं? समर राजवाडे तर ऐकायलाच तयार नाही. स्वानंदी म्हणते, हे वृद्धाश्रम वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते आणि मला खात्री आहे समर राजवाडे माझं नक्कीच ऐकतील. आता तिथून स्वानंदी पुन्हा मंदिरात पोहोचते.
पहिले ती खूप आनंदात असते, पण आता टेन्शनमध्ये. जोगतीन म्हणते, काय झालं बाळा? स्वानंदी प्रॉब्लेम सांगते. ती म्हणते, हे घे दिवा आणि हे बघ, दिवीला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आणि नंतर हा दिवा देवीसमोर ठेवायचा. स्वानंदी म्हणते हो आणि वर जात असते. त्याच वेळेस तिथे अंशुमन आणि मलिका येतात. त्यांच्या गाडीभोवती काही बायका गोळा होतात. मलिका फोटो दाखवत म्हणते, हा फोटो नीट बघा आणि जिथे दिसेल तिथे संपवा. त्या बायका म्हणतात, हो मॅडम. ती म्हणते, जा आता. त्या गेल्यानंतर मलिका म्हणते, ह्या स्वानंदीनी आपल्याशी पंगा घेऊन बरं नाही केलं. आता स्वानंदीला त्रास देण्यासाठी त्या बायका कधी हळद उडवतात तर कधी धूळ. त्या स्वानंदीची खूप खोडी करत असतात, पण स्वानंदी काही ऐकत नाही आणि देवीच्या प्रदक्षिणा चालूच ठेवते. त्या आता स्वानंदीच्या रस्त्यामध्ये काचा टाकतात. आता स्वानंदी येते आणि तिचा पाय पडतो. ती आता मोठ्याने किंचाळते आणि पडायला लागते, पण तेवढ्यात समर येतो आणि तिला सावरतो. स्वानंदी म्हणते thank you. पण आता मात्र समर काही बोलत नाही आणि एकटक तिच्याकडे बघत राहतो. स्वानंदीच्या पायातून भळाभळ रक्त वाहत असतं. समर म्हणतो, अहो बघा तुम्हाला केवढं लागलंय, चला बरं बाजूला बसा. स्वानंदी म्हणते नाही, एकशे आठ प्रदक्षिणा झाल्याशिवाय मी अजिबात खाली बसणार नाही. समर म्हणतो, एकशे आठ एवढ्या कशासाठी? स्वानंदी म्हणते, आहे मनात एक इच्छा. तिला धड चालता येत नसतं. आता समर तिला पकडतो आणि तिच्यासोबत प्रदक्षिणा घालत असतो, पण त्याची नजर मात्र स्वानंदीवरून अजिबात हटत नाही, कारण त्याच्यासमोर स्वानंदीचं नवीनच रूप आलेलं असतं. इकडे मात्र आजी अजूनही स्वानंदीचं स्वप्न बघते आणि हरकून जात म्हणते, आता समर स्वानंदीला अंगठी देणार. देवा, माझ्या जे मनात आहे ना तेच घडू दे. आता खरं तर देवसुद्धा आजीला तथास्तु म्हणतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.